hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर Sunita Gruhini Special. आज आपण या साडीचा अठ्ठावीस छातीचा प्रिन्स कट ब्लाऊजचे कटिंग व माप कसं टाकायचं ते पाहायचं आहे. अगोदर आपण या साडीतला ब्लाऊज काढून घेऊया. ब्लाऊजचा कलर आणि साडीचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर केलेलं आहे. यासाठी आपल्याला गुलाबी कलरचा अस्तर लागणार आहे. अगोदर आपण अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे, मग त्याच्यावरून ब्लाऊजची कटिंग म्हणजे पीसवर ठेवून हाच पॅटर्न आपण इथे वापरणार आहोत. तर अस्तर डबल फोल्डमध्ये घडी करून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्हीच माप आपण एका साईडला समोरील भाग आणि एका साईडला दुस पाठीमागचा भाग येणार आहे. तर रुंदी अधिक दोन इंच आपण इथं ॲड करायचं आहे. तर मापावरील रुंदी आहे साडेआठ अधिक आपण इथं दोन इंच ॲड करायचं आहे म्हणजे साडेदहा. पाठीमागची पूर्ण उंची आहे बारा अधिक एक इंच तेरा. मी वरच्या साईडला पण तशाच प्रकारे टिक करून घेतलेला आहे. पाठीमागच्या भागासाठी उंचीमध्ये एक इंच ॲड करायचं आहे, तर समोरील भागासाठी दीड इंच एवढं ॲड करायचं आहे. तर शोल्डर तुम्ही सव्वा पाच पण घेऊ शकता, मी इथे साडेपाच घेतलेला आहे, कारण शोल्डरचा भाग ज्याच्या त्याच्या शरीरावरून असतो. आपण समोरील व्यक्ती बघून शोल्डरमध्ये बदल करायचा आहे. तर समोरील शोल्डरच्या मुंड्यामध्ये मी अर्धा इंच एवढं टिक केलेलं आहे आणि पाठीमागच्या मुंड्यामध्ये मी एक इंचावर टिक करून गोलाकार देऊन घेतलेला आहे. प्रिन्स कटसाठी समोरील गळा थोडा जास्त असतो, मी साडेसहावर टिक करून घेतलेला आहे. शिवताना ब्लाऊजच्या मापावरून तुम्ही अर्धा इंच बदल करू शकता. प्रिन्सच्या टक्ससाठी पूर्ण उंचीपासून साडेतीन इंचावर टिक करायचं आहे आणि समोरील मुंड्याच्या भागात तिथे ही रेषा जोडून घ्यायचं आहे. जोड कशी मी, मी कशा प्रकारे जोडले ते पाहायचं आहे. आणि मी जे छोटंसं टिक करून दाखवलेलं आहे ते आपण अस्तर आणि ब्लाऊज जोडताना तो भाग कट करायचा आहे. पाठीमागील गळ्यासाठी मी साडेआठ इंचावर टिक करून घेतलेला आहे. आता कटिंग तुम्हाला ज्या प्रकारे सोपे जाईल त्या प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे. मी इथे एक एक भाग वेगळा काढते. तर अगोदर मी तर समोरील भाग वेगळा करून मग पाठीमागचा भाग वेगळा करणार आहे. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार कटिंग करू शकता. आता आपण बाहीसाठी अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. बाहीचे किनारपट्टी दोन्ही सेम ठेवून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. दुमडलेला भाग सरळ करायचा आहे. व्हिडिओत पाहू शकता इथं ब्लाऊज किती मोठ्या प्रमाणात दुमडलेला होता. चार फोल्डमध्ये घडी करायची आहे. बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. बाहीची उंची आहे तयार आठ अधिक मी इथे एक इंच ॲड करणार आहे. तुम्ही जर नऊ शिखे असाल तर तुम्ही आणखीन एक अर्धा इंच इथे ॲड करू शकता. पूर्ण उंची नऊ घेतलेली आहे. मुंड्याच्या साईडला अडीच इंच कमी करून तिथे टिक करायचं आहे आणि ही रेषा जोडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अस्तरचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि दोन्ही भागाला जितकं जोड लागते तितके जोडून घ्यायचं आहे. आता उरलेल्या कापडातून क्रॉसपट्टी आणि हुकपट्टी काढून घ्यायची आहे. आता इथे बघा, जेवढं कमी पडते तेवढा भाग इथे कट करायचा आहे. यांची मुंड्याची जो भाग आहे तो कमी आहे, त्यामुळे एकाच साईडला जोड लावलं तरी चालते. तुम्हाला कळत नसेल तर दोन्ही साईडला जोड लावू शकता. तर अस्तर कटिंगचा आपण इथे ब्लाऊजवर ठेवून कटिंग करायचं आहे. तर अस्तरला आपल्याला कमी पडत होतं तर आपण इथे ब्लाऊजवर तसं करायचं नाही. जेवढा भाग आपल्याला मुंड्याचा आहे तेवढा भाग ठेवून कटिंग करायचा आहे आणि अस्तरच्या भागावर आपण जोड लावून घेणार आहोत. तर पुन्हा ब्लाऊजची पण घडी आपण अस्तर कटिंग करताना कशा प्रकारे टाकतो, बंद बाजू आपल्याकड आणि मोकळी बाजू समोर ठेवायचं आहे. आणि समोरील भाग घेऊन थोडासा एक्स्ट्राचाच भाग इथे कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जोडताना काही अडचण येत नाही, कमी जास्त झालं तरी कटिंग करता येतं. तर आता पाठीमागील भाग कट करून झालेला आहे. तशाच प्रकारे समोरील भाग कटिंग करून घ्यायचा आहे. जे आपण इथं कोपऱ्यामध्ये त्रिकोणाचा आकार दिसत आहे तो जोडताना आपण त्या भागावर टीप टाकून कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून पाठीमागील भाग आणि पुढचा भाग बरोबर येतो. तर आता छोटासा हा काटचा भाग उरलेला आहे, तुम्ही याचा लटकन करू शकता किंवा पाठीमागं त्याचं डिझाईन पण बनवू शकता. तर अशा प्रकारे आपण अठ्ठावीस छातीचा प्रिन्स कटची ब्लाऊजची कटिंग पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.